नमस्कार मित्रांनो, मी उत्तम मोहितकार, मोहितकार ayurveda या आपल्या आरोग्यविषयक ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, हे आहे मोहाचं झाड. या मोहाच्या झाडामुळे मी उभं आहो. आणि मित्रांनो, या मोहाच्या झाडाचे तसे अनेक फायदे आहे, पण आजचा विषय कसा आहे, या मोहाच्या सालीचा मी उपयोग कासाठी करतो हे तुम्हाला सांगतो. म्हणजे जर आपल्याला आमवात झाला तर आमवात होते कसं हे तुम्हाला सर्वप्रथम सांगतो, नंतर याचे फायदे सांगतो आणि का कसं करत ते सर्व काही सांगतो. फक्त व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा असेच आरोग्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी. चला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, जर आपल्याला ॲसिडिटी असली, अन्नपचन व्यवस्थित झालं नाही, आपल्या जीवन जगण्याची जी शैली आहे ते चुकीची शैली असली तर आपल्या सा रक्तामध्ये, पोटामध्ये आम नावाचा रस बनते आणि हा रस संपूर्ण सांध्यामध्ये, संपूर्ण बॉडीमध्ये जाते, ज्यामुळे संपूर्ण आपलं अंग दुखायला लागते. आम नावाचा रस बनल्यामुळे आपले सांधेसुद्धा दुखते. याला म्हणते आमवात, याला गटियासुद्धा म्हणते. तर हा आमवात नाहीसा करण्यासाठी याची साल आवश्यक आहे. तर हे साल आवश्यक आहे आणि दोन प्रकारच्या पुन्हा आयुर्वेदिक गोळ्या भेटते, बाजारामध्ये भेटते, त्या गोळ्यासुद्धा आपण आपण वापरू शकतो. तर कसा करायचा आहे, सर्वप्रथम मी आता हे साल काढून घेतो. आमच्या गावामध्ये एक पेशंट आहे, त्याला ते ही साल द्यायची आहे. साल काढतो मी सर्वप्रथम. हे बघा, तुम्हाला दाखवतो, अशा प्रकारची साल असते. थांबा
मित्रांनो, तसे मोहाच्या झाडाचे असंख्य असे फायदे आहे. या फायद्याचा व्हिडिओ वर उजव्या कोपऱ्यात आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हा व्हिडिओ संपल्यावर त्या व्हिडिओ क्लिक करून त्यावर तुम्ही जाऊ शकता. जमलं तर व्हिडिओच्या शेवटी आणि खाली त्याची लिंक देतो.
हे बघा, अशा प्रकारे साल असते हे. आणि हे बघा, ही जुनी साल असली तशी लाल लाल निघते. हे बघा, लाल लाल निघत आहे. तर हे साल अशा प्रकारे आपण काढून घ्यायचे आहे. आता तुम्हाला जवळ आणून दाखवतो हे साल आणि याचे फायदे कसे कसे करायचे. आता हे साल आपण धुवून टाकायचे आहे घरी जाऊन, कारण ते खाली पडली तर खराब होऊ शकते, माती फाती. हे बघा, अशा प्रकारे येतं. आता दूध निघत आहे बघा, इथं दूध निघत आहे. हे बघा, दूध निघायला लागलं इथं. तर दूध निघायला लागलं का समजून जातं का हे साल चांगली आहे, वापरण्यायोग्य साल आहे. तर आता याचा तुम्हाला दाखवतो हे साल आणि उपयोग कसा करायचा हे आता तुम्हाला डायरेक्ट जवळून दाखवतो. सर्वप्रथम तुम्हाला हे दूध कसं निघते हे दाखवतो. बघा बघा बघा, हे दूध अशा प्रकारे निघते, चांगल्या प्रकारे पाहून घ्या तुम्ही, असं दूध निघते आणि हे अशा प्रकारे साल आहे. आता या सालीचा उपयोग कसा करायचा आणि सोबत काय काय लागते हे आता आपण पाहूया. बघा मित्रांनो, सांगतो पाहता.
आता हे जे साल आपण काढून घेतली आहे तर हे आपल्याला सर्वप्रथम चांगल्या प्रकारे धुवून घ्यायची आहे. खाली पडली तर धुवून घ्यायची, नाही धुतली तर याचा आपल्याला काढा करायचा आहे. आणि अशीच खायची असेल तर धुवून घ्यायची आहे साल आणि वाळवून मस्तपैकी याचं चूर्ण तयार करायचं आहे. एक चमचा चूर्ण घ्यायचा, सकाळ संध्याकाळ कोमट पाण्यामध्ये टाकून प्यायचं आहे जेवण झाल्यावर. आणि सोबत काय लागणार आहे, आमवातारी रस नावाची गोळी.
आमवाताचा शत्रू आहे ही गोळी.
आम वातारी, आम वात अरी, याच्यामध्ये हा शब्द आहे, अरी म्हणजे शत्रू, म्हणजे आमवाताचा शत्रू असं या गोळीचं नाव आहे. तर ही गोळी घ्यायची आहे. सोबत लागणार आहे mahayograj guggul. ह्या दोन गोळ्या आणि हे साल, एक चमचा साल घेतली
आणि या दोन गोळ्यापैकी एक एक गोळी सकाळ संध्याकाळ जेवण झाल्यावर घ्या.
तर पंधरा दिवसामध्येच तुमचा आमवात ठीक होतो. आणि इतरही काही औषधी द्यावे लागत आहे, नऊ दहा प्रकारचे औषधी त्याच्यामध्ये मिक्स करून द्यावे लागते, ते सुद्धा दिलं तर आमवात शंभर टक्के ठीक होऊन जातो. जर कुणाला हे आमवाताचं औषध पाहिजे असेल तर कृपया मी खाली व्हिडिओच्या खाली नंबर देतो, त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. असेच आरोग्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नमस्कार.